मी दरेगाववासियांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपण या ठिकाणी आम्हाला बोलून आमचा सत्कार केला. आमचा सत्कार करणं म्हणजे हे आमचं कौतुक नाही, तर आम्ही करत असलेल्या कामासाठी एक ऊर्जा देण्याचं काम असतं, म्हणून तुमचे सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आज या गावामध्ये माझ्यासोबत उपस्थित असलेले की ज्यांनी खऱ्या अर्थानं 16 दिवस उपोषण म्हणजे उपोषण करणं सोपं आहे, ते एकट्या माणसासाठी अवघड आहे, त्याच्या जीवासाठी ते धोकेदायक आहे. पण हा लढा मोठा करणं, ते सगळं सांभाळणं सोपं नसतं. आणि या उपोषणाच्या दरम्यान हे सगळं महत्वाचं योगदान देणारे आमचे मोठे भाऊ भगवानरावजी मातले साहेब, सरपंच गोविंदाबा जाधव, प्रल्हाद भाऊ नेमाने, माजी सरपंच बाबासाहेब जोशी, निवृत्ती भाऊ वीर, बाबासाहेब वैद्य, ज्ञानेश्वर माऊली भुसारी, निखिल भाऊ वीर, दत्ता भाऊ, ही सर्व मंडळी आणि ज्यांनी या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले असे आमचे बंधू बाळूभाऊ, ज्यांनी आतापर्यंत आपले संवाद साधला, विश्वांबर तिरुके, जनार्दन अण्णा चौधरी, बळीराम तिरुके, सुभाष तिरुके, ज्ञानेश्वर भाऊ ढवळे, बाळासाहेब चौधरी, सुखदेव ढवळे, राजू झिने, गणपत ढवळे, रामनाथ भाऊ आईंदे, गजानन भाऊ आईंदे, गंगाधर मामा गायके, कारभारी मिसाळ आणि सर्व समाज बांधव, सर्वांना जय मल्हार, जय शिवराय. मी खऱ्या अर्थानं समाज बांधव म्हणले हे समाज बांधव आहेत सगळे, कारण मराठा, धनगर, माळी, वंजारी ह्या जाती आहेत, हे समाज नाही. समाज म्हणजे ज्यावेळेस हे सगळे लोक एकत्र बसतात तो समाज. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नजरेतला समाज म्हणजे हा सगळा समाज, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्रित करणारा घटक म्हणजे समाज. खऱ्या अर्थाने इथं समाज बसलेले. आता म्हणले की इथं सगळ्या जाती धर्माचे म्हणजे समाज आहे, हा समाज आहे. आता आम्ही म्हणतो मराठा समाज, धनगर समाज, माळी समाज, पण खरं म्हणजे ते जाती आहेत. छत्रपती शिवाजी महाराज असतील, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, शाहूजी महाराज असतील, अण्णाभाऊ साठे असतील, गाडगे महाराज असतील, हे लोक समाजासाठी जगले. आणि अण्णा मी नेहमी म्हणत असतो, माझे इंटरव्ह्यू जरी तुम्ही ऐकले ना, मी म्हणत असतो की तुमचे आमचे विचार समाज पेटवणार आहेत. आता चौधरी भाऊ तुम्ही सुद्धा बोलले, हे माणसं आपण म्हणजे मी म्हणतो नालायक आहेत आपण, की आपण या महापुरुषांना जाती जातीमध्ये वाटून घेतलं आणि समाजाचं नुकसान करण्याचं काम आम्ही करतो.
खऱ्या अर्थानं समाजाला सशक्त समाज, सुदृढ समाज, शांतिप्रिय सुरक्षित समाज हे जर बनवायचा असेल, चांगला समाज जर घडवायचा असेल तर हे महापुरुषांचे विचारच घडवू शकतात. म्हणून मी नेहमी पोलीस खात्याची नोकरी म्हणजे मी राजकारण समाजकारण हा वेगळा भाग आहे, पण मी नोकरी सोडली आणि माझा मूळ छंद किंवा मला जे आवडतं काम जर कोणतं असेल तर या महापुरुषांचं जीवन कार्य सांगणं. मी या राज्यभरामध्ये 500 पेक्षा जास्त व्याख्यानं दिली त्यांना, 1 रुपया मानधन घेत नाही, गाडी भाडं नाही, डिझेल नाही, काहीच नाही, कारण समाजासाठी जीवन समर्पित केलेलं आहे. आणि हेच सांगतो की शिवाजी महाराज कायसाठी जगले, माँसाहेब जिजाऊंचा विचार काय होता हे आम्हाला माहितच नाही. म्हणून समाजाला तारण्याचं काम खऱ्या अर्थाने महापुरुषांचे विचार करतील आणि मला खरंच आनंद झाला. म्हणजे मी आतापर्यंत बऱ्याच गावांमध्ये फिरलो उपोषण सुटल्यापासून, म्हणजे आता 2 महिने झाले बरोबर आज उपोषण सोडून आपल्याला 2 ऑक्टोबरला उपोषण सुटलं होतं, नोव्हेंबर आणि डिसेंबर. बऱ्याच गावांमध्ये गेलो. तसं तर उपोषणाच्या दरम्यान सुद्धा म्हणजे मला गर्व आहे या गोष्टीचा, आनंद आहे या गोष्टीचा की समाज त्या उपोषण स्थळी आला होता, जात नव्हती आली कोणती. जे या महापुरुषांच्या विचारातला समाज आहे, त्यांच्या नजरेतला समाज आहे, त्यांना अपेक्षित असणारा समाज आहे, तो समाज तिथं आला होता. सगळ्या जाती धर्माचे लोक त्या स्टेजवर येऊन गेले आणि आम्हाला समर्थन करून गेले. आणि आज आपल्या गावात सुद्धा खऱ्या अर्थानं सगळ्या जाती धर्माचे लोक समाज म्हणून आमच्या सगळ्यांच्या स्वागतासाठी आलात, त्याच्याबद्दल खरंच आनंद झाला आणि तुमचे आभार व्यक्त करतो. मी गेले 5 दिवस झाले मुंबईमध्ये होतो. मला रामनाथ भाऊ कायंदे, बाळू भाऊ, आमचे भगवानराव मातले साहेब यांचा फोन आला की भाऊ आपल्याला दरेगावच्या मंडळींची इच्छा आहे की आपण दरेगावमध्ये एकदा आलं पाहिजे. जसं मी एकदा आलो होतो त्यावेळेस मला वाटतं मोर्चाच्याच वेळेस आलो होतो, कारण बरोबर आहे का, मागे एकदा आलो होतो, मोर्चा होता, मला वाटतं 21चा आपला 21 जानेवारीच्या मोर्चाच्या 21 नोव्हेंबरच्या त्या टायमात मी इथंच आलो होतो आणि आज परत येण्याचा योग आला, म्हटलं येतो. काल उद्या महाराजा यशवंतराव होळकर यांची जयंती आहे आणि वाफगाव पुणे या ठिकाणी जाण्याचा विचार असल्यामुळं मी भाऊंना म्हटलं आपण तिकडे गेलो तुमच्या इथे येणं होणार नाही, तर तुम्ही हा 2 तारखेलाच कार्यक्रम घेतला तर बरं होईल. आणि तुम्ही ते नियोजन केलं त्याच्याबद्दल तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो. या ठिकाणी आमच्या धनगर बांधवांना एकच सांगू इच्छितो की क्रांती सूर्य BK कोकरे साहेब, ज्यांना धनगरांचा क्रांती सूर्य म्हणतात, त्यांनी खऱ्या अर्थानं हा आरक्षणाचा लढा सुरू केला आणि तेव्हापासून आतापर्यंत आमचे शेकडो बांधव या लढ्यामध्ये सहभागी झाले, ज्यांनी या लढा उभा केला. आमचे हजारो लाखो बांधव या लढ्यामध्ये सहभागी झाले आणि आजपर्यंत हा लढा आला. मी आज दिसतोय तुम्हाला, म्हणजे मीच उपोषण केलं का तर नाही, माझ्यासारख्या शेकडो बांधवांनी उपोषण केलं.
हॅलो,
मीच आंदोलन केलं का नाही, तर माझ्यासारख्या कित्येक लोकांनी आंदोलन केली.
जालना
प्रत्येक वेळेस जो जो व्यक्ती आंदोलन उभं करतो त्याची प्रामाणिक इच्छा असते की माझ्या समाजाचं भलं झालं पाहिजे, ज्या समाजात मी जन्माला आलो या समाजाचं मी काहीतरी देणं लागतो, आणि त्यांचा प्रामाणिक प्रयत्न असतो.
घरी घरी जालना कधी करू? दारापुढं, दारापुढं रोडवरती
समाज सुद्धा खरोखर प्रामाणिक आहे. बाळूभाऊ, समाज प्रामाणिकच आहे, समाज चांगलाच आहे.
आहे आहे. नंतर फोन करतो मी तुम्हाला लगेच.
समाज प्रत्येक लढ्यामध्ये तन्मन धनानं सहभागी होतो. आता कालच्या लढ्यामध्ये आम्ही काही तुमच्या गावात आलो नव्हतो, दरेगावमध्ये सांगायला भाऊ तुम्ही आमच्या आंदोलनात या, दोन पैसे द्या, हे तुम्हीच लोक तुमच्या मनानं आले. महाराष्ट्रातल्या प्रत्येक बांधवानं मनावर घेतलं, प्रत्येक बांधवानं हा लढा हातामध्ये घेतला आणि ठरवलं की हा लढा आम्ही लढलो पाहिजे. समाज ताकदीनं येतो, पण प्रत्येक वेळेस काय होतं मामा, फसवणूक होते. फसवणूक आम्ही नाही करत, तुम्ही नाही करत, पण जे राज्य करते हे प्रचंड धूर्त आहेत, कपटी आहेत, हुशार आहेत, चालाक आहेत. ते प्रत्येक वेळेस काहीतरी चॉकलेट देतात आणि आमची फसवणूक करतात आणि मग तो लढा थांबतो. आणि लोकांना असं वाटतं काय झालं, दररोज दररोज नेहमी नेहमी तेच तेच, लोक कंटाळले, लोक थांबले. आम्हाला सुद्धा कंटाळा आला होता. मी मागच्या वर्षी पंढरपूरला 16 दिवस उपोषण केलं, त्याच्या अगोदर 15 दिवस आजूबाजूच्या गावांमध्ये फिरलो, संभाजीनगरचं आंदोलन, मुंबईला मंत्रालयात ते उड्या मारल्या जाळ्या येऊन, आणि 2-2.5 महिने आंदोलन करून हातात काहीच नाही पडलं, निराशा आली. मग असं वाटलं थांबलं पाहिजे. तर खऱ्या अर्थानं मला सांगायला आनंद होतो, कारण मी खरं बोलणारा माणूस आहे. माझ्या खरं बोलल्यानं कोणाला राग येईल, कोणाला काय वाटेल याचा मी कधीच विचार करत नाही. मी सुद्धा थांबलो होतो, म्हणलं होतं की आता हे धंदे बंद करून आपले उद्योग धंदे काहीतरी पाहिले पाहिजे. पण मुंबईमध्ये एक आंदोलन झालं. मी त्याच्याही अगोदर नेहमी सांगत असतो बाळूभाऊ, मराठा समाजानं 57-58 मोर्चे काढले, एक जागतिक कीर्तिमान आंदोलनाचा स्थापन केला. समाज जागा होणं कशाला म्हणतात, समाज एकत्र होणं कशाला म्हणतात, समाजानं संघर्ष करणं कशाला म्हणतात, हे मराठा समाजाने शिकवलं. त्याच्या अगोदर मी म्हणायचो, मी डिपार्टमेंटमध्ये होतो, म्हणजे 10,000 लोकांचं जर एखादं आंदोलन असलं आणि आमच्या PI साहेबांनी जर सांगितलं की दीपक ते असं असं होणार आहे, किती माणसं पाठवू, मी म्हणत साहेब 10,000 लोक येणार आहेत. मग साहेब काय म्हणायचे, ठीक आहे दीपक धकवून घ्या. म्हणजे 10,000 लोक आंदोलनात येणार आहे, 5,000 येणार आहे, 2,000 येणार आहे, PI साहेब धकवून घ्या. पण तेच जर एखादा आमच्या बाबासाहेबांच्या नावानं, म्हणजे बाबासाहेबांचा समाज, आंबेडकरी समाज निळा झेंडा घेऊन जर एखादं आंदोलन करायचं असेल आणि मी जर समजा PI साहेबाचा फोन आला, साहेब किती काय 5-50 लोक येतील साहेब, एवढा काही विषय नाही, मी सांभाळून घेतो. तर साहेब म्हणायचे नाही नाही नाही, मी एक PI साहेब 2, 4, 10, 20 लोक पाठवतो, गाडी पाठवतो. म्हणजे आमच्या आंबेडकरी समाजाची एक ताकद होती. समाज जागरूक होणं, समाज एकत्र येणं हे आमच्या आंबेडकरी समाजानंच दाखवलं होतं. पण मागच्या काळात आम्ही पाहिलं की मराठा समाजानं या जगातले सगळे रेकॉर्ड तोडले. मी जगातले म्हणतो जबाबदारी.
58 मोर्चे काढले ताकदीनं. पण आरक्षण भेटलं का? एखादा GR निघाला का? किती आंदोलन झाले, किती मोर्चे झाले. तर त्याच्यासाठी लोक नाव ठेवतात. मलाही म्हणतात की तुम्ही ते जरांगे पाटलाचं नाव घेतात. अरे तुम्ही नाव ठेवा, काही करा, पण जे चांगले ते तर पहा. जरांगे पाटलासारखा एक माणूस आला आणि त्याच्या मागे समाज एकवटला, निघाले ना GR. मग त्या मुंबईमध्ये ज्यावेळेस आंदोलन झालं, लाखो लोक तिथं जमले, गरीब श्रीमंत लहान मोठा, करोडपती, नोकरीवाला असेल, उद्योग व्यवसायवाला असेल, कोणत्याही पदावरचा असेल, किती वयाचा असेल, हे लोक चिखलात बसले, फुटपाथवर झोपले. करोडपती माणसाने हातावर भाकर घेऊन खाल्ली आणि एक दबाव सरकारवर निर्माण झाला GR. मग मलाही वैयक्तिक ती प्रेरणा मिळाली. अण्णा, मी म्हणलं तर इथं मराठा समाजाचं 4-4 आयोगानं नाकारलं, पहिले हायकोर्टानं नाकारलं, सुप्रीम कोर्टानं नाकारलं, पण समाज एकत्र होऊन संघटित झाला आणि एक संघर्ष केला तर द्यावं लागलं की सरकारला वाकून. मग आमच्याही डोक्यात तो विचार आला की जर मिळतंय ना यांना, मग आमचं तर संविधान बाबासाहेबांनी दिलंय, देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर शब्द दिला लाखो लोकांमध्ये की पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो, नरेंद्र मोदीने शब्द दिला, आम्हालाही मिळू शकतं. आणि मी माझ्याही समाजाला तेच आवाहन करत फिरतो, ज्या पद्धतीनं मराठा समाज रस्त्यावर चिखलात बसला, करोडपती माणूस त्या रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवर झोपला, हातावर भाकर घेऊन खाल्ली, आम्हालाही त्या पद्धतीचा संघर्ष करावा लागल, तेव्हा ते मिळेल, फुकट मिळणार नाही. म्हणून आम्ही प्रेरणा घेतली की एक लढा उभा केला पाहिजे. म्हणून ठरवलं की इतके वर्ष आपली गेली ना आंदोलनात, इतका वेळ इतका पैसा गेला, आता एक शेवटचा लढा आपण लढू, ताकदीनं लढू. आणि मी ठरवलं की हा माझ्या आयुष्यातला शेवटचा लढा आहे. आणि मी शब्द दिला होता त्यावेळेस की बांधवांनो, माझ्यावर विश्वास ठेवा, हा धनगर जमातीच्या आरक्षणाच्या इतिहासातला सगळ्यात शेवटचा लढा. कधी हे सगळे लोक ज्यावेळेस ठरवतील तर. आणि लोकांनी ठरवलं, लोकांनी विश्वास ठेवला, समाज एकवटला. गडचिरोली गोंदियापासून, रायगडपासून, धुळे नंदुरबार पासून, मुंबईपासून, प्रत्येक जिल्ह्यातला, तालुक्यातला, प्रत्येक गावातला आमचा बांधव त्या ठिकाणी एकवटला. बरं, आमच्या धनगरांसोबत सगळ्या जाती धर्माचे लोक या लढ्यात सहभागी झाले. एक ताकदीनं लढा उभा राहिला. दुर्दैवानं तब्येत ढासळली. हे सगळे लोक आहेत, भगवान मामा असतील, कोळी बाबा, प्रल्हाद कोळी, सगळे हे लोक होते, म्हणून आज मी तुमच्यामध्ये बोलतोय. कारण मी जिद्दीला पेटलो होतो. भावना, हे बा, भावना काय असते, भावनेच्या भरात लोक काही एकदा टोकाचा निर्णय घेतला की काही करतात. मी तो टोकाचा निर्णय घेतला की आता थांबायचं नाही. मी तिथूनच अँब्युलन्स मध्ये बसून मुंबईत जायचं माझं प्लॅनिंग होतं, पण तब्येत प्रचंड ढासळली, लिव्हरवर सूज आली, किडनी डॅमेज व्हायला लागली, दोनदा चक्कर येऊन पडलो. डॉक्टर म्हणे कधी अटॅक येऊ शकतो, पॅरालिसिसचा अटॅक येऊ शकतो. आणि मग हे मंडळी दररोज पाहत होती ती, यांनी मला आता असा दबाव आणला की भाऊ आता तुम्हाला हे उपोषण सोडावं लागेल, तुम्हाला इथून उठावं लागेल, आणि जर तुम्ही नाही उठले तर आम्ही रस्त्यावर जाऊन बसतो उपाशी तापाशी, आणि मग काय होईल ते पुढचं पुढं पाहून घेऊ.
ह्या लोकांनी दबाव आणला म्हणून मला माघार घ्यावी लागली. मग ह्याच ताकदीनं दबाव तुम्हाला आम्हाला सरकारवर आणावं लागेल, तेव्हा सरकार झक मारून माघार घेईल आणि दिलेला शब्द पाळा. म्हणून एक शेवटचा लढा म्हणून आपण लढतोय. माझी आपल्याला विनंती आहे, मी अत्यंत जबाबदारीनं अहिल्याबाईंच्या चरणात या ठिकाणी उभा आहे. सर्टिफिकेट मिळालं तरी ही शेवटची लढाई आहे माझ्या आयुष्यातली, आणि सर्टिफिकेट नाही मिळालं तरी शेवटचा लढा आहे. मी पुन्हा या लढ्यात नाही जाणार. किती दिवस लढायचं आम्ही? वर्षानुवर्ष आम्ही लढतोय. आमचा बाप लढला, आमचा आजा लढला, रस्त्यावर आम्हीच आहेत. आंदोलन करायला आम्ही, मोर्चे करायला आम्ही, निवेदन द्यायला आम्ही, उपोषण करायला आम्ही, आमचा जीव धोक्यात घालायचा किती दिवस? मग हे कुठंतरी थांबलं पाहिजे. म्हणून एक ताकदीनं आपण हा शेवटचा लढा उभा केला. 2 तारखेला दुर्दैवानं तब्येतीच्या अडचणीमुळे ते आंदोलन स्थगित करावं लागलं, थांबवलं, संपलं नाही. 2 तारखेला आपण नवीन आंदोलनाची घोषणा केली की महात्मा फुलेंची जयंती आहे आणि या दिवशी आपण शांतीच्या मार्गाने, शांतीत क्रांती होत असते, म्हणून शांततेच्या मार्गानं, संविधानिक मार्गानं आम्ही भांडू आणि ज्या बाबासाहेबांनी आम्हाला आमचे हक्क अधिकार दिले त्याच संविधानिक मार्गानं आमचे हक्क अधिकार मिळवू. आता या आंदोलनाचा पुढचा टप्पा मुंबईमध्ये, कारण आता सरकारला जर वाटतंय की मुंबईमध्ये येऊनच होतंय, सरकार आमची जर परीक्षा पाहत असेल आम्हाला, तर आम्ही परीक्षा द्यायला तयार आहे. आणि आता तुम्ही लोक आमच्या सोबत अडचणीचा काही विषयच नाही. त्याच्यामुळं आपण आता ठरलंय, येणाऱ्या 21 जानेवारीला आपण या महाराष्ट्राच्या प्रत्येक कोपऱ्यातून पिवळं वादळ घेऊन मुंबईमध्ये जाणार आहोत. मी गेली 5-6 दिवस झाले मुंबईमध्ये या सगळ्याच्या जे महत्वाचे लोक आहेत मुंबईमधले प्रत्येक भागातले, त्या बांधवांशी चर्चा करून त्यांना एक गोष्ट सांगून त्यांना या आंदोलनामध्ये कसा सहभागी होता येईल यासाठी प्रयत्न करत होतो. आता उद्या 3 डिसेंबर महाराजा यशवंतराव होळकर यांची जयंती आणि महाराजा यशवंतराव होळकर यांच्या जयंतीपासून आम्ही आता राज्यभर फिरून समाज बांधवांनी जो जालन्याच्या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवला, तनमन धनानं आंदोलन उभं केलं, त्यांचे आभार मानणे आणि नवीन लढ्यामध्ये सामील होण्यासाठी एक ऊर्जा निर्माण करणे, आत्मविश्वास निर्माण करणे याच्यासाठी राज्यभर फिरणार आहे. आणि 21 जानेवारीला मुंबईमध्ये आपण जाणार आहोत. माझी या दरेगाववासियांना सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा आपले मित्र, पै पाहुणे, नातेवाईक यांना सांगून आपण तसंही आपल्या घरी काही सुखदुःखाचा काही कार्यक्रम असला आम्ही 2 दिवस, 4 दिवस, 8 दिवस कामधंदा बंद ठेवतो. कोरोनाचा काळ आपण पाहिला, सगळंच बंद होतं. आपण मेलो का? कोणी उपाशी मेलं का? मग 2 दिवस, 4 दिवस, 8 दिवस, 10 दिवस जर आपल्याला कामधंदे सोडून मुंबईत जायचं काम पडत, काही हरकत आहे का? काही अडचण कोणाला काही फरक पडत नाही ना. कोरोनात तर सगळंच काम बंद होतं, 1 रुपया इन्कम बी नाही, काहीच नाही, काहीच नव्हतं. मग ज्या लेकरांसाठी आम्ही रात्रंदिवस मेहनत करतो, आम्ही आमच्या पोटाला खात नाही, पण लेकरांना जगण्याचं वाढवण्याचं काम करतो. आमचा संघर्षच, आमचं जीवनच लेकरांसाठी चाललंय.
हॅलो.
मग त्या लेकरांचं जर कल्याण होणार असेल आणि त्या लेकरांच्या कल्याणाचा जर शेवटचा लढा होणार, याच्यामध्ये आम्ही असलं पाहिजे की नाही असलं पाहिजे?
बाथरूममध्ये गाडी आपल्या घरी जाऊ जालन्याच्या,
आपण प्रत्येक आंदोलनामध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्ही हजर आहे.
जालन्याच्या घरी.
आता हा शेवटचा लढा आहे, आमच्या लेकराबाळांचं कल्याण होणार आहे आणि आमच्या लेकराबाळांच्या या कल्याणाच्या लढ्यामध्ये आम्ही साक्षीदार होऊया.
काय म्हटलं? हो, जालन्यामध्ये घरी, घरी जालन्याच्या घरी.
आपण मुंबईमध्ये जाऊयात, हा निर्धार प्रत्येकानं करावा ही विनंती या ठिकाणी करतो.
नाही, आपलाच आहे. हम्म.
परत एकदा आपण सगळे कामाचे लोक आहे, मला माहिती आहे.
काय म्हटलं?
आमच्या भगवान म्हात्रे साहेबाचं मला 5-5 मिनिटाला फोन, दीपक भाऊ काही झालं तर आपण 8 वाजता दरेगावला गेलं पाहिजे, काही झालं तर 8 वाजता गेलं पाहिजे, कारण लोक कामाधंद्याचे, त्यांचा वेळ आपल्याला घ्यायचा नाही.
नाही, ते झोपेला असतं ना जरा. गाडी गाडी पार्किंगमध्ये उभी होती तेव्हा झाली. रात्री रात्री 2:30 वाजता मुंबईवरून आलो आम्ही. त्या टायमावर झाली, 2:30 ते 5च्या दरम्यान झाली.
आम्ही 8 वाजता आलो असतो, पण काही अडचणीमुळे थोडंसं लेट झालो, त्याच्याबद्दल तुमची दिलगिरी व्यक्त करतो. पण त्या सगळ्या याच्यामध्ये सुद्धा आपण आपला अमूल्य वेळ देऊन या ठिकाणी जमलात.
हो, नक्की नक्की, काही अडचण नाही.
आमचा सर्वांचा आपण या ठिकाणी आदर सत्कार केला, आमच्या लढ्यासाठी आपण बळ दिलं, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय मल्हार, जय शिवराय.